अवनी तिचं आवरून झाल्यावर सकाळी जाऊन मंदिरात बाबांना पाहून आली, पण ते तिथंही नव्हते. तिच्या बाबांना ओळखणाऱ्या काही लोकांना जाऊन तिनं चौकशी केली, पण त्यांनाही बाबांबद्दल काही माहिती नव्हतं. आणि अखेर ती तशीच रिकाम्या हाती घरी आली. आपण ऐकत आहात Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात या कथेचा पुढचा भाग Sahityakalp या मराठी चॅनलवर. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतेय Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात, भाग पंचेचाळीस. आणि अखेर ती घरी आली तर शिवराम आता आलेला तिला दिसला. शिवराम दादा, बरं झालं आलास. अरे तू तर कालच येणार होतास ना, मग आज एवढा वेळ का लागला? अगं जरा काम होतं, माई म्हणाली की जा उद्या म्हणून, मग म्हणून आज आलो. पण काय झालं काय? तू एवढी का चिंतेत वाटते आहेस आणि एवढ्या सकाळी सकाळी कुठं गेली होतीस? दादा अरे काल बाबाच घरी आले नाहीयेत. आत्ताही त्यांनाच पाहायला मंदिरात गेले होते, पण मंदिरातही नाहीयेत ते. मग त्यांच्या एक दोन मित्रांच्या घरी जाऊन विचारलं, पण त्यांनाही काही कल्पना नाहीये. माझं मन उगाचच उदास होतंय रे. अगं असं करत नाहीत कधी मामा, तू एवढी काळजी करू नको, मी जातो लगेच त्यांना पाहायला. काय झालं, काही टेन्शन आहे का? क्षितिज आंघोळ करून वर निघालेला नेमकंच तिला शिवराम सोबत बोलताना त्यानं पाहिलेलं. तिच्या चेहऱ्यावर प्रचंड उदासी दिसत होती, म्हणून त्यानेही विचारलं. अहो ती म्हणते काल रात्री मामा आलेच नाहीत घरी, त्यामुळे काळजीत पडलीय. अवनी अगं नको काळजी करू, मी येतो म्हटलं ना त्यांना पाहून. ओ आलेच नाहीत, it's strange. कधी येतो काही बोलले असतील ना? क्षितिजने विचारलं. हो तसं तर काल दुपारपर्यंत येतो असं बोलले होते. चार पाच पर्यंत नाही आले तर रात्री तरी यायलाच हवे होते, पण ते आलेच नाहीयेत. ती बारीक तोंड करून क्षितिजला म्हणाली. Don't worry Avani, येतील ते, कुठंतरी अडकले असतील. तोही तेच समजावत म्हणाला. हो मलाही तसंच वाटतंय. आता जा तू आज जाऊन जरा नाश्त्याचं बघ, मी तोपर्यंत पाहून आलो त्यांना. हम्म म्हणत ती तशीच टेन्शनवाल्या चेहऱ्याने आत निघून गेली. क्षितिजने आवरलं आणि तिचा रात्रीचा फोन सिम वगैरे घालून सेट करून ठेवलेला तो घेऊन खाली आला. क्षितिज आलेला दिसताच तयार झालेला नाश्ता घेऊन ती बाहेर आली. अवनी हा तुझा फोन. हम्म हा घ्या नाश्ता. आणि विल्यम कुठे, ते नाहीत का आले?
तो येतोय, ठेव इथेच त्याचा नाश्ता. बर म्हणत ती विल्यमचा नाश्ता तिथंच ठेवून तशीच आत जायला निघाली. अजूनही काळजीत हरवलेली तसं त्याने तिला आवाज दिला, अवनी एक मिनिट. हा, काही हवंय का? तिने त्याच्याकडे वळून विचारलं. मला काहीही नकोय, पण तुझा चेहरा पाहिलास का? किती टेन्शन घेतलंयस. काळजी नको करूस, येतील ते. हो, पण ते असे कधीच लेट नाहीत नाही येत क्षितिज. तसे आले होते एकदा, पण यावेळी फारच वेळ झालाय आणि त्यामुळेच मला भीती वाटते. हो, it's okay, तू शांत हो, मीही कोणाला तरी पाठवतो त्यांना पाहायला, मग तर झालं. हम्म. तिने मान हलवली आणि आत निघून गेली. एव्हाना विल्यम ही आला आणि नाश्ता करू लागला. काय झालं सर, काही प्रॉब्लेम आहे का? हो ना, अंकल काल रात्री घरी आले नाहीत वाटतं. शिवराम ही त्यांनाच शोधायला गेलाय. अरे बापरे, कुठेतरी अडकले असतील बहुतेक. हम्म, होप सो. आवर तू पटकन. एक काम करू, आपण फॅक्टरीमध्ये जायला निघू, तिथंच कोणाला तरी त्यांचा शोध घ्यायला पाठवून देऊ. हो चालेल. दोघंही आपापला नाश्ता संपवून तिथून बाहेर पडले आणि फॅक्टरीत निघाले. फॅक्टरीमध्ये पोहोचल्यावर आठवणीने क्षितिजने कोणाला तरी निळकंठरावांना शोधायला पाठवलं आणि तिथं गेल्यावर मात्र तो कामात बिझी झाला. इकडे संपूर्ण दिवस गेला तरी निळकंठराव घरी परतलेच नव्हते. एव्हाना शिवरामने सगळा गाव पालथा घातलेला त्यांना शोधून, पण त्यांचा काही पत्ताच नव्हता. अन जस जसा वेळ पुढे सरकत होता तस तशी अवनी आणखीनच टेन्शन मध्ये आलेली. मंजूच्याही चेहऱ्यावर आता थोडं टेन्शन वाटू लागलेलं. आता सायंकाळचे सहा वाजत होते. शिवराम त्यांच्या न सापडण्याची कंप्लेंट पोलीस स्टेशनमध्येही फाईल करून आलेला. तिघही काळजीत ओसरीवर बसलेले. एवढ्यात अवनीचा मोबाईल वाजू लागला. वाजणाऱ्या रिंगकडं तिचं लक्ष नव्हतं, पण मंजूने तिला लक्षात आणून दिलं. ताई, अगं तुझा फोन वाजतोय. अरे हो, मी आलेच पाहून, म्हणत अवनी मोबाईल फोन पाहायला गेली. फोन अवनीकडे? अ कुठून आलं ग फोन? शिवरामने आश्चर्यचकित होऊन विचारलं. अरे तिला त्या क्षितिजरावांनीच दिलाय. काय सांगतेस, साहेबांनी? अरे बापरे, म्हणजे अगदी सिरियस आहेत वाटतं ते. नशीब चांगलंय हा आपल्या अवनीचं. हो ना, हे खरंय, म्हणत तीही हसली. दोघंही क्षणभरासाठी सगळं टेन्शन बाजूला ठेवून हसले असतील. एवढ्यातच अवनी फोनवर बोलत बाहेर आली. क्षितिजचा फोन कॉल येत होता तिला. तिला तर माहीतच नव्हतं की त्याने त्याचा नंबरही तिच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून दिलाय. त्याचा येणारा कॉल पाहून वाढलेली हृदयाची स्पंदन सावरत तिनं तो पटकन उचलला.
हॅलो, ती दबकतच बोलली. अवनी, मी क्षितिज बोलतोय. सॉरी, तुला सकाळी सांगायला विसरलो की माझा नंबर तुझ्या मोबाईलमध्ये सेव्ह केलाय आणि काही वाटलं तर कॉल कर म्हणून. बट मला सांग, बाबा आलेत का? त्यानेही थोडं घाबरतच तिला विचारलं, कारण त्यांनी पाठवलेल्या माणसालाही त्यांच्याबद्दल काहीच समजलं नव्हतं. नाही ना आलेत अजून ते. शिवराम दादा पोलीस स्टेशनमध्ये ही कंप्लेंट करून आलाय दुपारी, पण अजूनही काहीच पत्ता नाही त्यांचा. खूप टेन्शन आलंय हो, ती बाहेर येतच म्हणाली. डोंट वरी, मी निघालोच आहे घरी. तू काळजी घे आणि शांत राहा, ओके? तो म्हणत होता. एवढ्यात काही पोलीस वाड्यातून आत शिरले. एक मिनिट, पोलीस आलेले दिसत आहेत वाटतं. मी बघते काय म्हणत आहेत. अवनी, फोन चालू राहू दे, मला सांग काय म्हणत आहेत ते. तो पुढं म्हणत होता. एवढ्यात तिने फोन कॉल कट सुद्धा केला होता. आता तिघही पोलिसांसमोर होते. तसं पोलिसांनी काही वस्तू अवनीला दाखवल्या. अ ह्या वस्तू ओळखताय का? हो, हे बाबांचं वॉलेट आहे आणि हे पेन आणि ही पत्रिका आहे वाटतं कोणाची तरी. पण बाबा कुठे आहेत आमचे? हे सगळं कुठे मिळालं तुम्हाला? अवनीने थरथरत आणि पाण्याने भरलेल्या डोळ्यांनी विचारलं. माफ करा, त्यांची बॉडी नदीच्या पाण्यात मिळाली आहे. ते आता या जगात नाहीत. खुनाची केस वाटते, सो बॉडी पोस्टमार्टमसाठी नेलीये. पोलिसांनी म्हणताच अवनीचं सगळं अवसान गळलं आणि मंजू आणि दोघीही रडू लागल्या. संध्याकाळी बॉडी मिळून जाईल, तुम्हाला ती कलेक्ट करायला यावं लागेल, पोलीस सांगत होता. ओके, पाहतो मी, शिवराम ही कसा बसा म्हणाला. पोलीस निघून गेले आणि शिवरामला अवघड झालेलं त्या दोघींना सांभाळणं. क्षितिज घरी पोहोचेपर्यंत तर ती बातमी गावभर झालेली. तिच्या मैत्रिणी, गावातली त्यांना ओळखणारी काही माणसं आणि निळकंठरावांचे काही मित्र आता वाड्यात जमले होते. कार वाड्याबाहेर थांबताच क्षितिज आत धावत आला आणि एवढे जमलेले लोक आणि रडणारी अवनी आणि मंजू पाहून त्याच्याही मनाला यातना झाल्या. पण सर्वांसमोर तो तिला धीरही देऊ शकत नव्हता. तो आत येताच तिची नजर क्षितिजकडे आल्या वाचून राहिली नाही आणि तिला आणखीनच रडू येऊ लागलेलं. पण एका बाजूला थांबण्याशिवाय तो काय करू शकणार होता? हे सगळं इतक्या अनपेक्षितपणे घडलेलं की बस त्याला नेमकी त्यावेळी त्यांना दाखवायला आणलेली मंगळ असलेली कुंडली त्याला आठवली. ती दाखवण्याआत हे सगळं घडलेलं. सगळ्यात वाईट याचं वाटत होतं की अवनी आणि मंजू आता एक चांगल्याच एकट्या पडणार होत्या. खरं तर आता त्याला आपोआपच त्या दोघींसाठी जबाबदारीची जाणीव वाटत होती. त्या दोघींसाठी खूप वाईटही वाटत होतं त्याला.
काही वेळाने निळकंठरावांची बॉडी घरी आली आणि अंत्यविधीची तयारी सुरू झाली. इकडं अवनीचं रडणं काही थांबत नव्हतं. साहजिक होतं, ती घरातली मोठी मुलगी होती. बाबांशिवाय आपलं आयुष्य याची तिला कल्पना करवत नव्हती आणि त्याही पेक्षा तिच्या लहान बहिणीची जबाबदारी तिच्यावर असणार होती. क्षितिज अर्थात होताच, आता एकमेव तोच आधार असणार होता तिचा. अगदी तिच्याही नकळत ती त्यालाच आधार मानत होती. पण तिलाही कुठं माहित होतं दोघांच्या आयुष्यात पुढं खूप मोठं वादळ येऊ पाहत होतं. इतकं सोपं नव्हतं तिचं आयुष्य. क्षितिज तिला इतक्या सहज मिळणार नव्हता. अखेर सगळे विधी पार पडले. ती रात्र अशीच गेली. घरात काही पाहुणेही होते, त्यामुळे त्याला समोरासमोर जाऊन तिच्याशी बोलायला काही जमलंच नव्हतं. तिचा रडून सुकलेला चेहरा तर पाहूही वाटत नव्हता. रडून मलूल झालेली ती कधीतरी समोर यायची आणि तिला जवळ घ्यावं असं फक्त त्याच्या मनातच येऊन जायचं, कारण तसं वाटूनही तो काही करू शकत नव्हता. ते पंधरा दिवस तर असेच सगळे सोपस्कार पार पाडण्यात निघून गेले. त्यांच्याकडे शिवरामची आजी आली होती, तीही होती. तेव्हा क्षितिजला काही त्या पंधरा दिवसात तिला भेटायला मिळालंच नव्हतं. आणि ती आजी आता त्या दोघांनाही सातारला घेऊन जायच्या विचारात होती, कारण दोघी मुलींना असं इथं एकटं ठेवायचं हे तिला बरोबर वाटत नव्हतं. क्षितिजला त्याच्या फॅक्टरीमध्ये जाणं तर गरजेचं असायचं. त्याचं काम पाहता पाहताच आताही त्यानेच नीळकंठरावांच्या प्रत्येक विधीसाठी शिवरामला पैशांची मदत केली होती. आणि त्याला तर कल्पनाच नव्हती शिवरामची आजी ती अवनी आणि मंजूला तिच्या सोबत नेणार आहे. त्या रात्री जेवणं चालू होती. क्षितिज आणि विल्यमला दोघीही वाढत होत्या. आजीही सोबत होतीच. जेवण होत आलं आणि आजीने एकदम विषय काढला. अ अवनी, मंजू, जेवण झाल्यावर बॅगा भरून घ्या आपापल्या. आता तुम्ही दोघे माझ्यासोबत सातारला येत आहात कायमच्या. कायमच्या हा शब्द ऐकून क्षितिजच्या तोंडातला घास तोंडातच राहिला आणि त्याचं लक्ष अवनीकडे गेलं तर तिच्याही चेहऱ्यावर चिंताजनक भाव आले. माई, अगं मग माझ्या शाळेचं काय? मंजू म्हणाली. हो ना माई, अगं आम्ही राहतो इथेच आणि शिवराम दादाही आहेच की, शिवाय इथे बाबांच्याही आठवणी आहेत, अवनी म्हणाली ते घरभर नजर फिरवतच. आणि शेवटी तिची नजर क्षितिजवर आली. ते काही मला माहित नाही, मी तुम्हा दोघींना असं इथं एकटीला ठेवणार नाहीये आणि शिवराम हे आता सातारलाच राहील. काय रे शिवराम?
अ हो चालेल, तोही म्हणाला. अगं पण माई, मग हे घर असंच पडून राहील. बाबांचा किती जीव होता या घरावर, तुला माहित नाही का? अवनी म्हणाली, जी खरं तर तिकडं जायला टाळाटाळ करत होती. अगं पण तो आता आहे का? तुमच्या दोघींच्या लग्नाचं वगैरे बघायला नको का? एकट्या पोरी असं ठेवणं मला चांगलं वाटत नाहीये. त्यांचं बोलणं चालू होतं आणि क्षितिजला मात्र आता टेन्शन आलेलं, कारण त्या गेल्या तर इथं राहणं फारच अवघड होणार होतं. आणि त्यांच्यामध्ये तो बोलूही शकत नव्हता, कारण त्याच्या आणि अवनीबद्दल फक्त तिच्या बाबांना आणि शिवरामला माहिती होतं. आता हा नवीनच प्रश्न निर्माण झालेला. तसंही क्षितिजने एव्हाना स्वतःसाठी तिथेच गावाबाहेर एक जागा बघून तिथं राहण्यासाठी सर्व सोयींनी युक्त असा बंगलो बांधायला दिलेला. तो वाड्यापासून काही अंतरावर होता. अर्थात ते घर तयार व्हायला वेळ लागणार होता, पण आता ती जाणार या विचारानेच त्याला टेन्शन आलेलं. त्यात या काही दिवसात तिच्याशी बोलायला आणि भेटायलाही जमत नव्हतं. दोघं बोलले जरी तरी फक्त मेसेजमधून बोलत असायचे. आता शिवरामलाच एकवार बोलून समजवावं लागेल असं त्याला वाटत होतं. आजचा पार्ट इथंच संपलाय. बघूया शिवरामला सांगून तो अवनीला थांबवू शकतोय का? आणि खरं तर बाबांच्या अशा अचानक जाण्यामुळे क्षितिज आणि अवनीच्या लाईफमध्ये आणखीन प्रॉब्लेम क्रिएट झालेत. बघूया हे सगळे प्रॉब्लेम्स ते दोघं मिळून कसे सॉल्व्ह करतायत, त्यांना ते जमतंय का? त्यासाठी ऐकत रहा Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.